नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय एक अतिशय हटके आणि सुपर यम्मी सुपर टेस्टी असं काजू द्राक्ष आईसक्रीम. येस, बाहेरचं आपण ज्यावेळी काजू द्राक्ष आईसक्रीम खातो ना, त्यावेळी त्याच्यामध्ये द्राक्ष म्हणजे काय तर चक्क मनुके वापरलेले असतात, रेझिन्स. आता मला सांगा, मनुके आणि फ्रेश द्राक्ष यांच्या चवीमध्ये किती फरक आहे? तरीसुद्धा ते मनुकेच वापरतात. पण आज मात्र आपण अस्सल ताज्या ताज्या द्राक्षांपासून हे आईस्क्रीम बनवतोय. यामध्ये अजिबात कलर नाहीये, इसेन्स नाहीये आणि 100% आपण फक्त यामध्ये द्राक्ष आणि काजू यूज केलेले आहेत. आईस्क्रीमला अस्सल द्राक्षांचा फ्लेवर यावा यासाठी आपण चक्क पाव किलो द्राक्ष यामध्ये यूज केलेली आहेत. तरीसुद्धा हे आईस्क्रीम एकदम क्रीमी तयार होतं, याच्यामध्ये अजिबात आईस क्रिस्टल तयार होत नाहीत. मग कसं बनवलं असेल मी हे जाणून घ्यायचं आहे ना तुम्हाला? चला तर मग सुरुवात करूयात रेसिपीला. खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स यामध्ये आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर सगळ्यात आधी आपण इथे घेतोय द्राक्ष. तर हे मी पाव किलो एवढी द्राक्ष घेतलेली आहेत आणि कपने मोजली तर ही एक्झॅक्ट 1.5 कप एवढी द्राक्ष आहेत. तर इथे बघू शकता, साधारण पिवळसर झालेली द्राक्ष मी इथे घेतलेली आहेत, कारण ही चवीला गोड असतात. आपल्याला अजिबात आंबट द्राक्ष इथे वापरायचे नाही आहेत, नाहीतर मग सगळंच्या सगळं आईस्क्रीम ना आंबट लागायला लागेल. कारण बघा ना, आपण इथे इसेन्स वापरत नाही आहोत. या आईस्क्रीमला जो काही फ्लेवर येणार आहे तो फक्त द्राक्षांमुळेच येणार आहे. त्यामुळे आपण इथे पिकलेली छान पिवळी झालेली द्राक्ष वापरतोय, कारण ही चवीला गोड असतात. आणि जर तुम्हाला अशी नाहीत मिळाली तर लांबट आकारामध्ये पण आजकाल मार्केटमध्ये द्राक्ष मिळतात आणि ती चवीला खूपच गोड असतात, मग तुम्ही ती पण वापरली तरीही चालतील. तर इथे पाव किलो द्राक्ष मी छानपैकी धुवून स्वच्छ पुसून मिक्सरमध्ये ॲड केलेली आहेत आणि याच्यामध्ये अजिबात पाणी न टाकता आपल्याला याची प्युरी बनवायची आहे, म्हणजेच हे छानपैकी बारीक होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. तर एक प्रकारे ज्यूसच तयार झालेला आहे द्राक्षांचा. तर याच्यामध्ये आपण साखर पाणी काहीच यूज केलेलं नाही आहे, फक्त द्राक्षच आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहेत, that's it. तर आपण आता एका बाउलमध्ये तो काढून घेऊयात. व्यवस्थित काढून घ्या, सगळी क्वांटिटी आपल्याला इथे यूज करायची आहे आईस्क्रीममध्ये. आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही किती पातळ आहे ही, राईट? आणि हा असाच्या असा ज्यूस आपण आईस्क्रीममध्ये यूज करणार आहोत. आहे की नाही इंटरेस्टिंग गोष्ट? <laughs> तर आता तो ज्यूस आपण साईडला ठेवूयात थोडा वेळ झाकून आणि आता पुढची प्रोसेस करूयात. तर एका मोठ्या बाउलमध्ये मी घेत आहे 1 कप एवढी व्हिपिंग क्रीम. तर ही व्हिप क्रीम थंड असावी, चिल्ड असावी आणि लिक्विड कंडिशनमध्ये असावी, तरच ती छान फेटली जाते आणि मस्त ती फुलते. ठीक आहे. सो इथे मी नॉन डेअरी व्हिप क्रीम घेते आहे, जी आपण आईस केकसाठी वापरतो तीच. पण मी असं सांगेन, जर तुम्हाला 100% natural icecream बनवायचं आहे तर तुम्ही डेअरी व्हीप क्रीम वापरावी, कारण डेअरी व्हीप क्रीममध्येच जास्त प्रमाणात किंवा 100% प्युअर दुधाचा कंटेंट असतो. ओके, सो अशा पद्धतीची अमूलची जर तुम्हाला डेअरी व्हीप क्रीम मिळाली तर तुम्ही ही यूज करा आणि ही टेस्ट पण चांगली असते याची आणि ही क्रीम लगेच फुलतेसुद्धा, म्हणजे जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. आणि असंही आपल्याला ही जी क्रीम आहे ती सॉफ्ट पिक्स येईपर्यंतच फेटायची आहे, त्यामुळे तिथपर्यंत तर ही क्रीमसुद्धा एकदम इझिली फुलते, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त यामध्ये ना शुगर नसते, म्हणजे ही क्रीम चवीला गोड नसते, त्यामुळे ही क्रीम थोडीशी फुलायला लागली की त्यामध्ये तुम्हाला अर्धा कप किंवा चवीप्रमाणे पिठी साखर ॲड करावी लागते. पण मंडळी, मी जिथे राहते ना तिथे दूरदूरपर्यंत मला ही क्रीम कुठेच मिळाली नाही किंवा दुसऱ्या कुठल्या ब्रँडसुद्धा डेअरी व्हीप क्रीम मिळाली नाही, त्यामुळे मी नाविलाजास्तव नॉन डेअरी क्रीम इथे यूज करते आहे. पण तुम्ही शक्यतो तीच यूज करा आणि तरच आपण म्हणू शकतो की हे आईस्क्रीम 100% नॅचरल आहे. ओके, सो बघू शकताय अशा पद्धतीने सॉफ्ट पिक्स येईपर्यंतच आपल्याला ही फेटायची आहे. ज्याप्रमाणे आपण आईस केकसाठी फेटतो ना तशी अजिबात फेटू नका, याला फक्त सॉफ्ट पिक्स यायला लागले की बीटर बंद करायचा, ठीक आहे, आणि मग आपली क्रीम तयार होते. सो ही पण क्रीम मी सध्या थोडीशी घट्टच फेटलेली आहे, याच्यापेक्षा ॲक्च्युली पातळच फेटायची असते, याहीपेक्षा क्रीम सॉफ्टच असायला पाहिजे. पण एवढी इथपर्यंत का फेटली मी, कारण आपण यामध्ये द्राक्षांचा ज्यूस ॲड करतोय ना, मग हा बेस अजूनच पातळ झाला असता, ठीक आहे, म्हणून मी सॉफ्ट पिक्सपर्यंत ही फेटली आहे. खरं तर दुसऱ्या फ्लेवरच्या आईस्क्रीमसाठी अजून पातळ फेटली ना तरीही चालते. तर आता यामध्ये मी ॲड केलेलं आहे अर्धा कप एवढं condensed milk. Yes, condensed milk हे अगदी गरजेचं आहे, कारण त्यामुळे आपल्या आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल तयार होत नाहीत. आणि जरी आपण यामध्ये पाणीदार फळं ॲड केली ना तरी आईस्क्रीम तयार झाल्यानंतर मात्र तो क्रीमीनेस तसाच मेंटेन राहतो. सो चला मग आता जो मगाशी तयार केलेला द्राक्षाचा ज्यूस होता तो सगळा आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि त्यासोबतच काजू पावडरसुद्धा. तर इथे बघू शकता मी साधारणपणे पाव कप एवढे काजू मिक्सरमधून छान बारीक करून घेतले, त्याची अशी फाईन पावडर केलेली आहे, म्हणजे अगदीच बारीक नाही आहे तर थोडीशी रवाळ पण आहे. बघू शकता तुम्ही याचं टेक्स्चर. अशा पद्धतीने ही पावडर मी बनवलेली आहे. तर यामुळे आपलं आईस्क्रीम एवढं क्रीमी तयार होतं ना की काय बोलायलाच नको. आता तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी या द्राक्षाच्या ज्यूसमध्ये ही सगळी पावडर ॲड केलेली आहे, बघू शकता. आणि हे मी जस्ट मिक्स करते. तर आत्ताच या द्राक्षाच्या ज्यूसला केवढा क्रीमीनेस आलेला आहे, म्हणजे आत्तापर्यंत हा पाणी पाणीसारखा वाटत होता, ठीक आहे, एकदम वॉटरी वाटत होता. पण यामध्ये काजू पावडर ॲड केल्याबरोबर लगेचच याला क्रीमीनेस आला बघा, ठीक आहे. हे मिक्स केल्याबरोबर लगेचच हे घट्ट झालं की नाही. सो हीच गंमत असते काजू पावडरची. तर हे तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी मिक्स केलं होतं, तुम्ही सेपरेट सेपरेट यामध्ये ॲड केलं ना तरीही चालेल. तर आता हे सगळं मिश्रण आपण आपल्या बेसमध्ये ॲड करतोय आणि सुरुवातीला जस्ट कट अँड फोल्ड करायचं आहे आपल्याला, हे मिश्रण एकजीव करायचं आहे. तर सुरुवातीला स्पॅच्युलाने जस्ट असं थोडंसं मिक्स करून घ्या आणि त्यानंतर इलेक्ट्रिक बीटर घ्या आणि इलेक्ट्रिक बीटरने जस्ट 10 सेकंद मोजून 10 सेकंदासाठीच हे असं एकत्र एकजीव करत राहा, ठीक आहे, जेणेकरून जे मिश्रण आहे आणि बेस आहे ते सेपरेट सेपरेट वाटू नये. सो सध्या तरी अशी कन्सिस्टन्सी याची तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण ॲड करतोय सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे दूध. तर इथे ॲक्च्युली आपल्याला 1/4 कप एवढं दूध ॲड करायचं असतं, पण आजच्या रेसिपीमध्ये आपण डायरेक्टली वॉटरी फळांचा यूज केला आहे ना, म्हणजे द्राक्षाचा ज्यूस डायरेक्टली आपण यूज केला आहे. ठीक आहे, त्यामुळे हे मिश्रण अजून जास्त पातळ होऊ नये त्यासाठी मी इथे फक्त 3 टेबलस्पून एवढंच दूध ॲड केलेलं आहे. ओके, सो आता बघू शकता पुन्हा एकदा अगदी 10 सेकंदच मी हे जस्ट बीटरने एकजीव केलं, मिक्स केलं आणि आता तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. अशा पद्धतीने एकदम परफेक्ट असं हे बॅटर आपलं तयार आहे. तर आता हे बॅटर म्हणजेच हे आईस्क्रीम आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये पोअर करूयात. तर हे जे आईस्क्रीम आज आपण बनवले ना ते करेक्ट 1 लिटरचं तयार होतं. ठीक आहे, सो एवढ्या क्वांटिटीमध्ये 1 लिटर आईस्क्रीम तुमचं इझिली तयार होतं. तुम्हाला सेल जरी करायचं असेल तरी तुम्ही सेल आउट करू शकता आणि याची कॉस्ट थोडीशी जास्त ठेवा अर्थातच, कारण यामध्ये ओरिजिनल द्राक्ष आहेत आणि सगळ्या नॅचरल गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्ही 100% natural icecream असं म्हणूनच हे सेल केलं ना तरीही चालेल. यामध्ये कुठलाही इसेन्स नाही आहे, कलर नाही आहे. फक्त हां, व्हिप क्रीम मात्र तुम्ही शक्यतो डेअरीवालीच यूज करा. ठीक आहे, जर तुम्हाला याला 100% natural icecream असं क्लेम करायचं असेल तर. सो चला आता याला एअरटाईट करण्यासाठी मी इथे Oddy Uniwraps use करते. अशा पद्धतीने Oddy Uniwraps लावल्यामुळे किंवा हा जो कंटेनर आहे तो अशा प्रकारे कव्हर केल्यामुळे आपल्या आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल्स तयार होत नाहीत. तर चला आता हे आईस्क्रीम आपण रात्रभर किंवा 8 ते 10 तासांसाठी डीप फ्रीजरमध्ये छान सेट करूयात. आणि येस, दुसऱ्या दिवशी सकाळी आता हे मी ओपन करून बघतीये, अतिशय मस्त सेट झालं आहे आणि याचा टेक्स्चर, याचा क्रीमीनेस एवढा भारी आहे ना की मस्तच, म्हणजे माझ्याकडे शब्दच नाही आहेत हे सांगायला, कारण खूप मस्त लागतं हे आईस्क्रीम. याच्यामध्ये आपण चक्क पाव किलो द्राक्ष यूज केलेली आहेत, म्हणजे क्रीमपेक्षा तर जास्त आपण याच्यामध्ये द्राक्षच वापरलेली आहेत, त्यामुळे याचा फ्लेवर तर इतका भारी आणि एक नंबर लागतो ना, फार भन्नाट लागतं हे आईस्क्रीम. मंडळी नक्की ट्राय करा या समरमध्ये आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. सो अशा पद्धतीने ओरिजिनल काजू द्राक्षांचा आईस्क्रीम यूट्यूबवरती कुठेही नाही आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, खूप जास्त शेअर करा ही रेसिपी आणि भेटूयात मग नवीन रेसिपीमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.